yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Manoj Jarange Patil यांच्या लढ्याला मिळाले अखेर मोठे यश, जीआर निघाला.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या 5 दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मुंबईतील मराठा समाजाच्या आंदोलनाला आज मोठे यश मिळाले आहे. मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि इतर सदस्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन सरकारने तयार केलेला मसुदा वाचून दाखवला. हैदराबाद गॅझेटियरनुसार अंमलबजावणी करण्याबाबतचा मोठा निर्णय शासनाने घेतला असून त्याबाबत जीआर देखील काढण्यात आला. मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्यासंदर्भात देखील सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला. आरक्षणाबाबत 8 मागण्या मान्य केल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी विजयाची घोषणा केली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रश्न करून उत्तरे वधवून घेतली. मराठा आणि कुणबी एक आहेत याबाबतचा आदेश काढण्याची मागणी मान्य झाली. मराठवाड्यातील Marathi हेच कुणबी आहेत यावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी जोर देऊन मुद्दा वधून घेतला, हे विशेष. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण 5व्या दिवशी मागे, विखे पाटलांच्या हस्ते घेतले सरबत. माजी आमदार दिलीप माने म्हणाले, Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या संध्याकाळच्या लिलाव प्रक्रियेला शेतकऱ्यांकडून मिळतो मोठा प्रतिसाद.
रात्री जवळजवळ 80% लिलाव पूर्ण होतो. भाजीपाल्यामध्ये आता रोज आमची 1 कोटी रुपयाची उलाढाल आहे.
उद्यापासून कुमठे येथील SPM पॉलिटेक्निकमध्ये सुरू होणार ब्रह्मदेव दादा माने स्मृती व्याख्यानमाला. ज्येष्ठ सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, रमेश घोलप, भूषण केळकर यांना ऐकण्याची संधी. माझं Solapur स्वच्छ Solapur सुंदर Solapur मोहिमेचे सर्वेक्षण, या मोहिमेसाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती. स्वच्छता मोहीम अधिक प्रभावीपणे राबवण्याचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या सूचना. मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने निर्णय घेतल्यामुळे सोलापुरात करण्यात आला जल्लोष.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Manoj Jarange Patil म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नाही आले तर आमची नाराजी कायम राहणार. शनिवारी Solapur आत होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी असणार 1200 पोलिसांचा बंदोबस्त, तसेच राज्य राखीव पोलीस दल क्रमांक 10 मधील एक तुकडी आणि रॅपिड ॲक्शन फोर्स देखील राहणार. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला की रायगडच्या पालकमंत्रीपदाचाही प्रश्न मार्गी लागेल, भरत गोगावलेंचे मिश्किल भाष्य. गावातील, कुळातील, नात्यातील व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देणार, हैदराबाद गॅजेटची तातडीने अंमलबजावणी करणार, मराठा उपसमितीचा मनोज जरांगेंना शब्द. इंटरनेट वापरावेळीच सुरू करा, फ्रॉडपासून सुरक्षित रहा. अक्कलकोट येथे विवेकानंद प्रतिष्ठानच्या व्याख्यानमालेत सायबर तज्ज्ञ धनंजय देशपांडे यांचे मार्गदर्शन.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, Chati Galli, Solapur. Phone 9552744799.
ऋतुचक्राच्या आधारावर कालगणना. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या हस्ते विक्रमादित्य वैदिक घड्याळ आणि मोबाईल ॲपचे भोपाळ येथे अनावरण. शालेय विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सामाजिक ऐक्य, शिस्त, जबाबदारीची जाणीव निर्माण व्हावी यासाठी राज्यातील सर्व शाळांमध्ये हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा उपक्रम राबवण्यात येणार. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांची माहिती. दस्त नोंदणी कार्यालयामध्ये गुणांकन पद्धत, सेवेकरिता कर्मचाऱ्यांना मिळेल रेटिंग, आठवड्याभरात अंमलबजावणी, सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांची माहिती.
पुण्याहून दिल्लीला जाणाऱ्या स्पाइस जेट SG 937 या विमानात तांत्रिक बिघाड घडल्यामुळे पुन्हा पुणे विमानतळावर लँडिंग. कॉकपिटमध्ये हवेचा दबाव कमी असल्याने निर्णय, विमानतळ प्रशासनाची माहिती. अष्टविनायकांपैकी महागणपती रांजणगाव देवस्थानच्या नावे असलेल्या 65 एकर जमिनीचे क्षेत्र सातबारा उतार्यावरून गायब. निवृत्त लष्करी अधिकारी शिवाजी अस्वले यांची थेट राज्यपालांकडे तक्रार.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
Konkan मध्य Maharashtra सह मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचा हवामान खात्याने दिला इशारा. अकलूज आठवडी बाजारास 3 कोटींचे शेड, उर्वरित शेतकरी व्यापाऱ्यांसाठीही लवकरच शेड, शिवतेज सिंग मोहिते पाटील यांची ग्वाही. त्रिकुटा डोंगरात सुरू असलेल्या पावसामुळे श्री माता वैष्णोदेवीची यात्रा आजही सलग 8व्या दिवशी करण्यात आली स्थगित. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. 5 लाख रुपयांपेक्षा कमी नुकसान असणारे गुन्हे रद्द होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.